नमस्कार, मी शीतल. तुम्ही पाहताय shital recipe. Shital recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण वाळवणाची रेसिपी बघणार आहोत. तर उन्हाळा चालू झाले की वाळवणाची रेसिपी आपण करतोच, ते म्हणजे बॉबी पापड. याला तुम्ही तांदळाचे कुरकुरे असेही म्हणू शकता. खूप मस्त लागतात, कुरकुरीत होतात, लहान मुलांना हे खूप आवडतात. तर अशा पद्धतीचे घरच्या घरी बनवून लहान मुलांना तळून त्यावर चाट मसाला, लाल तिखट आणि मीठ दिलं तर लहान मुले नक्कीच आवडीने खातील. तर त्यासाठी इथे मी बॉबी बनवण्यासाठी एक ग्लास तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर हे पीठ आपण चाळणीमध्ये टाकून चाळून घेऊयात. मस्त छान असं चाळून घ्यायचं आहे आपल्याला हे तांदळाचं पीठ. यामधला कचरा वगैरे वरती राहते चाळणीच्या वरी. तांदूळ जे असतात पीठ चक्कीमधून दळून येत नाही व्यवस्थित, तर हे तांदूळ आपल्या पिठामध्ये राहू नये यासाठी आपल्याला हे तांदळाचं पीठ असं चाळून घ्यायचं आहे. तर बघा, खूप छान मस्त झालेलं आहे. ज्या ग्लासानं पीठ घेतलं त्याच ग्लासानं आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर एक ग्लास पीठ एक एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. तर इथे मी कढई गरम करायला ठेवले, त्याच्यामध्ये आपल्याला अर्धच पीठ घ्यायचं आहे. एक ग्ला अर्ध्या पिठाला एक ग्लास पाणी घालायचं आहे. पीठ हे आपण नंतर राहिलेलं पीठ आपण दोन वेळा शिजवणार आहोत. त्यासाठी इथे मी एक ग्लास पाण्याला थोडं चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे आणि इथं पापडखार घेतलेला आहे दोन चम्मच, एक चम्मच खायचा सोडा घालणार आहोत आपण आणि पाण्याला छान अशी उकळी येऊ देऊ. पाण्याला दणदणीत अशी उकळी आलेली आहे. चमचा फिरवून घ्यायचा. आता आपण थोडं थोडं पीठ घालून याच्यामध्ये छान असं घट्टसर आपल्याला याचा गोळा बनवायचा आहे. तर आपल्याला अर्धच पीठ टाकायचं आहे, एकदाच नाही टाकायचं आहे. एकच ग्लास पाणी टाकलेलं आहे, त्यामुळे आपल्याला अर्धा ग्लास पीठ टाकायचं आहे आणि अर्धा ग्लास पीठ हे राहू द्यायचं आहे तांदळाचं, परत शिजवायचं आहे. कारण दोन वेळेस क्रिया केल्यामुळे आपले जे साच्यामधून आपण जे बॉबी पापड टाकणार आहे ते आपले तुटणार फाटणार नाही, यासाठी आपण दोन वेळेस करणार आहोत. तर थोडं थोडंच करायचं आहे. तसं चमच्याच्या साहाय्यानं मस्त असं हटून घ्यायचं याला बघा अशा पद्धतीचं. आणि आता आपल्याला हे पाच ते सात मिनिटं मीडियम ग्लॅ गॅसवर आपल्याला असं वाफ येऊ द्यायची आहे छान अशी. तर झाकून ठेवायचं आहे आपल्याला. तर झाकल्याच्या नंतर आपल्याला झाकण काढून बघायचं आणि याचा जर रंग बदलला तर आपलं शिजलेलं आहे असं समजायचं. आता याला पाण्याचा हात घ्यायचा आणि असं हाताला लावून पाहायचं, हाताला चिटकलं नाही म्हणजे आपलं पीठ व्यवस्थित झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता. आता आपल्याला हे शिजलेलं पीठ नॉर्मल थंड झालं की आपल्याला एक प्लास्टिकची पिशवी घ्यायची, त्याच्या आतमध्ये असं टाकायचं आणि वरच्या साहाय्याने हाताला चटके लागू नये म्हणून असं वरच्या साहाय्याने दाबून घ्यायचं पन्नीमध्ये. सॉफ्ट असा मऊसूद असा गोळा बनवून घ्यायचा, म्हणजे आपले बॉबी पापड छान येतात.
तर इथे कसा साचा घ्यायचा, तुम्ही स्टीलचा किंवा पितळी साचा कोणताही घेऊ शकता. तर आतमध्ये आपल्याला असं तेल लावून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला साचा टाकून द्यायचा आहे. तर आपल्याला ह्याच्यामध्ये एक जो गोळा मळलेला आहे पन्नीमध्ये, आपण प्लास्टिकच्या पिशवीमध्ये, तो आपल्याला यामध्ये असा टाकून घ्यायचा आहे आणि वरती झाकण लावून ह्याला असं फिरवायचं आहे. तर माझा हा आट्याचा साचा आहे, तर त्याच्यामुळे आपल्याला मला हो हाताच्या साह्याने असा फिरवून दाबून घ्यायचा आहे. चांगला व्यवस्थित असा आपल्याला हा दाबून घ्यायचा आहे. त्याच्या म्हणजे आपल्या जेव्हा आपण बॉबी पापड टाकतो तेव्हा निघू नये यासाठी आपल्याला फिट्ट असा दाबून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला साच्यातून काढायचे आहे. तर हे एकावर एक जरी पडले तरीही चिटकत नाहीत. हे वाळल्यानंतर आपोआप सुटसुटीत मोकमोकळे असे होतात. जेवढे लंबे टाकता येईल तेवढे लंबे टाकायचे आहे. आणि हे पापड तुम्ही सावलीमध्येच वाळवू शकता. मी सुद्धा सावलीतच घातलेले आहेत. एक दिवस सावलीत झाल्याच्या नंतर आपण नंतर दुसऱ्या दिवशी एक दिवस किंवा दोन दिवस याला छान असे उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहे आपल्याला. तर बघा, अशा पद्धतीने हे बॉबी पापड अगदी सोपे आहे करायला, लवकर आहे, झटपट होतात. बघा किती मस्त असे आपले इथे बॉबी पापड तयार झालेले आहेत. हे तांदळाचे बाबू पापड मी उन्हामध्ये दोन दिवस वाळवून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता खूपच मस्त दिसत आहेत. बॉबी पापड तळण्यासाठी इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. तर ते गरम तेलामध्ये आपल्याला हे बॉबी पापड टाकून घ्यायचे आहे. छान असे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता खूप मस्त आपले इथे पांढरे शुभ्र इथे बॉबी पापड तयार आहेत. तुम्हाला माझा बॉबी पापडचा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकन आहे तेही क्लिक करा. म्हणजे काय होईल, जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करते तेव्हा सर्वात आधी नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. पर्यंत मस्त राहा, खुश राहा आणि खात राहा. Sheetal recipe Sheetal recipe पाहत राहा. Bye bye.